जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं गावची लेक लाडकी या योजनेला सुरुवात झाली आहे. यामध्ये नृसिंहवाडीमध्ये जन्म घेतलेल्या मुलीच्या नावे ग्रामपंचायतीच्या वतीनं दहा हजार रुपये ठेवपावती देण्यात येणार आहे, अशी घोषणा सरपंच चित्रा सुतार, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी केली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित महिला मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य धनश्री धनश्री जगदाळे, माजी सरपंच विनिता पुजारी, माजी सरपंच अरुंधती जगदाळे, डॉक्टर पल्लवी अनुजे यांनी प्र यांची प्रमुख उपस्थिती होती. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा आणि गुणवंतांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शासनाच्या लेक लाडकी योजनेपासून प्रेरणा घेऊन नृसिंहवाडी येथील जन्म घेणाऱ्या मुलीला दहा हजार रुपये ठेवपावती स्वरूपात ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात येणार आहेत, अशी घोषणा सरपंच चित्रा सुतार, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी केली. त्याला टाळ्याच्या गजरात महिलांनी पाठिंबा दिला. यावेळी महालक्ष्मी सरस महिला म्हणून लीला खोचरे, ज्योती मोरे, प्रियांका साळुंखे तर लखपती दिदींचे सुजाता साळुंखे, कविता मराठे, सुरेखा कदम, आदित अधिका कांबळे यांच्यासह महिलांचा सत्कार करण्यात आला. बँक सखी म्हणून अश्विनी सोलापुरे, सी आर पी प्रमुख प्रियांका होवाळे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यामंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका विजया पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर पल्लवी अनुजी यांनी महिलांनी रोजच्या दिनचर्येतून स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावं, व्यायाम आणि संतुलित आहार जीवनामध्ये महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. अरुंधती जगदाळे यांनी महिलांनी चूल आणि मूल यामध्ये न अडकता आपल्या कलागुणांना वाव द्यावा, बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगारांच्या संधी उपलब्ध आहेत, त्या संधीचं सोनं करावं असं आवाहन केलं. यावेळी ग्रामसेवक एस पी कांबळे यांनी महिला गावसभेचं महत्त्व सांगून शासनाच्या योजनांची माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य तानाजी निकम, अनिल केरीपाळे, शालेय समिती उपाध्यक्ष कांची चंद्रस, सदस्य गीता मोरे, नेहा माने, वनिता शिंदे, रेश्मी केसरकर रश्मी केसरकर यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी सूत्रसंचालन स्वाती विभूते, दत्ता चव्हाण यांनी केलं तर आभार प्रियांका होवाळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.